निवडणुकीच्या काळात आकाशातून आवाज करत धूळ उडवत जमिनीवर येणारा हेलिकॉप्टर आणि नेता तुम्ही आम्ही पाहिला असेल, पण याच हेलिकॉप्टरमुळे काँग्रेस सध्या भाजपवर नाराज आहे. काँग्रेसच्या या नाराजी मागचं नेमकं कारण काय, पाहूया या खास रिपोर्टमधून.
राफेलनंतर भाजपा आणि काँग्रेसमध्ये नव्या वादाला सुरुवात. दिल्लीतलं वातावरण तापलं. काँग्रेसला हवेत हेलिकॉप्टर आणि चॉपर विमान. काँग्रेसनं हेलिकॉप्टरवर सांगितला समान हक्क. सध्या भाजपा आणि काँग्रेसमध्ये शीतयुद्ध सुरू आहे. वादही सुरू झालाय. राफेल विमानानंतर आता काँग्रेसनं हेलिकॉप्टर आणि चॉपर विमानावरून वाद सुरू केलाय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी लागणाऱ्या प्रायव्हेट हेलिकॉप्टर आणि चॉपर विमानांवरून हा वाद आहे. एका अहवालानुसार आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं खाजगी कंपन्यांकडून सर्व हेलिकॉप्टर आणि चॉपर विमानं भाड्यानं घेतली आहेत. त्यामुळे काँग्रेसला हेलिकॉप्टर मिळेनासी झाली आहेत. भाजपला मिळणारा निधी हा काळा पैसा असून त्या पैशातून त्यांनी सर्व हेलिकॉप्टर बुकिंग केल्याचा आरोप काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी केलाय. प्रत्येक पक्षाला निवडणुकीच्या काळात ज्या मूलभूत वस्तू लागतात त्यापैकी प्रायव्हेट चॉपर आणि हेलिकॉप्टर ही एक महत्त्वाची वस्तू आहे. यावर प्रत्येक पक्षाचा समान अधिकार असल्यानं ते काँग्रेसलाही मिळावं अशी त्यांची मागणी आहे. तथापि काँग्रेसचे आरोप निराधार असल्याचं भाजप म्हणते.
अभी हाल ही में लंदन के अंदर एक बिना तथ्य की बेबुनियाद सी एक प्रेस वार्ता भी करवाई थी कांग्रेस ने, क्योंकि देश के पूर्व कानून मंत्री वहाँ खुद पर्सनली मौजूद थे। फिर राहुल गांधी जो कांग्रेस के अध्यक्ष हैं, आए दिन कुछ ना कुछ बयान देते रहते हैं बेतथ्यों के, और सर्वोच्च न्यायालय से भी झाड़ पड़ती है, फिर भी वो बाज नहीं आते अपने बेबुनियाद आरोपों से।
निवडणुकीच्या काळात अनेक मुद्दे आणि वाद निर्माण होतात. आता हेलिकॉप्टरचा वाद निर्माण झालाय. काँग्रेस या नव्या मुद्द्याचा स्वतःसाठी किती वापर करून घेते तेच महत्वाचं आहे.
निवडणूक समोर आली म्हणजे वेगवेगळे आरोप लागणं हे काही नवीन गोष्ट नाही. आता आरोप आहे हेलिकॉप्टर मुद्द्याचा. यावर भाजपने काँग्रेसच्या सगळ्या आरोपांना फेटाळले आहे आणि ह्याला अतिशय निरर्थक असे आरोप लावलेला आहे. याचा काही पुरावा असेल तर समोर आणावं असं देखील म्हटलंय. काय पुरावा काँग्रेस समोर आणेल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कॅमेरामॅन विनोद कुमार सह वैशाली, TV9 Marathi, Delhi.